हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत कच्च्या केळाची कोफ्ता करी. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं जे साहित्य आहे, इथे मी तीन कच्ची केळी उकडून घेतलेली आहे, एक बटाटा घेतलेला आहे, एक वाटी टमॅटो, एक वाटी कांदा, काजू घेतलेले आहेत तुकडे दोन चमचे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कसुरी मेथी, कोथिंबीर, लाल तिखट, बेसन, नंतर इथे मी किचन किंग मसाला, मीठ आणि गरम मसाला घेतला आहे. आता हे सगळं जे साहित्य आहे हे आपल्याला करीला आणि कोफ्त्याला लागणार आहे. तर सुरुवातीला आपण हे टमॅटो, कांदा आणि हे जी काजू आहेत त्यांची आपण पेस्ट करून घेऊया. सुरुवातीला आपण ही उकडलेली केळी आणि बटाटा किसून घेणार आहोत. तुम्ही स्मॅश करून घेतलात तरी चालेल. बटाटा पण आपण किसून घेऊया. कोफ्त्याचं मिश्रण तयार करण्याआधी आपण इथे आता तेल गरम करायला ठेवून देऊया. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण कोफ्ते तयार करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण हे दोन चमचे बेसन, याच्यातलं पाव चमचा आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. नंतर याच्यातला एक चमचा तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आता हे आपलं मिश्रण तयार झालंय. थोडासा तेलाचा हात घेऊन आपण याचे आता आपल्याला पाहिजे त्या साईजचे छोटे छोटे कोफ्ते करून घेऊया आणि हे कोफ्ते आपण नंतर तेलामध्ये तळून घेणार आहोत.
आपले कोफ्ते तयार झाले. याला आता आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत, गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत. आपले हे कोफ्ते छान तळून झालेले, यांना आपण काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आपण आता हे आपले बाकीचे सुद्धा सगळे कोफ्ते तळून घेऊया. हे आपले दुसरे पण कोफ्ते तळून झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया. आता हे जे जास्तीचं तेल आहे हे आपण सुरुवातीला काढून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण आपली ग्रेव्ही करून घेऊया. या तेलामध्येच आपण आता ही कांदा टोमॅटोची जी पेस्ट करून घेतलेली होती ती आपण याच्यामध्ये पेस्ट घालून घेऊया. त्याच्यामध्येच आता आपण हे आपले सगळे मसाले पण घालून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण एक चमचा घेतलेली आहे. त्याच्यानंतर तिखट एक चमचा, आपल्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. किचन किंग मसाला, गरम मसाला आणि आपण मीठ घालून घेणार आहोत चवीप्रमाणे. आणि आता हे चांगले मसाले आपण ह्याच्यामध्ये चांगलं तेल सुटूपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत, त्यामध्येच आता आपण ही कसुरी मेथी घालून घेणार आहोत.
आता आपल्याला ग्रेव्ही ज्या प्रमाणात पाहिजे असेल, घट्ट पातळसर, त्या प्रमाणात आपण याच्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहोत. पाणी गरम पाणी घालायचं आहे. खूपही ग्रेव्ही आपल्याला घट्ट ठेवायची नाही आहे, कारण आपले कोफ्ते त्याच्यामध्ये जाणार आहेत, त्याच्यामुळे थोडीशी आपली पातळसर ग्रेव्ही राहिली तरी चालणार आहे. आता या ग्रेव्हीला आपण चांगली एक वाफ आणून देऊन घेऊया. आपल्या आता या ग्रेव्हीला चांगली वाफ आलेली आहे. त्याच्यामध्ये अगदी आता आपण ऐन वेळेला सर्व करायच्या वेळेला त्याच्यामध्ये हे कोफ्ते घालून घेणार आहोत. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर, आपली कच्च्या केळ्याचे कोफ्ते करी तयार. याला आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.